नमस्कार. आजचा विषय आहे की नेमके टॅनिंग सारले साबण कोणते आहेत किंवा असे कोणते साबण आहेत की ज्याने तुमची टॅनिंग जात आहे, कोणते साबण तुमच्या शरीरासाठी चांगले आहे, ज्या साबणांची ॲड तुम्हाला बघायला मिळत नाही पण ते साबण आहेत आणि ते साबण अतिशय चांगले आहेत, यावरचा आपला आजचं सेशन आहे. साबण हा शरीराच्या स्वच्छतेसाठी आपण वापरत असतो, पण फक्त शरीराची स्वच्छता एवढंच आपलं नसून आपल्याला ही पण अपेक्षा आहे की साबणामुळे तुमची त्वचा साफ झाली पाहिजे, साबणामुळे तुम्ही गोरे बनले पाहिजे, साबणामुळे तुमची त्वचा मुलायम झाली पाहिजे, ही प्रत्येकाची इच्छा असते. तर आज आपण अभ्यास करणार आहोत साबण. साबण हा ग्लिसरीनयुक्त असायला हवा, स्पेशली थंडीमध्ये, ज्याच्यामध्ये आपण ग्लिसरीनच्या साबणांमध्ये आपण पियर्स ह्या साबणाला घेऊ शकतो किंवा सॅवलॉनचा पण एक साबण आहे, तो सुद्धा खूप चांगला आहे. तुम्ही या दोन साबण थंडीमध्ये वापरू शकताय, पण याच्या व्यतिरिक्त मेडिकलमध्ये सुद्धा तुम्हाला ग्लिसरीनयुक्त साबण मिळत असतात. डर्माको the Dermaco कंपनीचा साबण हा तुम्हाला मेडिकलमध्ये मिळतो. हे फार्मसी प्रोडक्ट आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे प्रोडक्ट चालते. तुम्ही द डर्माकोचा साबण जर वापरला तर तुमची स्किन खूप मुलायम होते, उलत पण नाही आणि स्वच्छ राहते, अशी चकाकते ती. हाताला पण असं आपल्याला वाटते की काहीतरी आपण स्वच्छ असं आपलं शरीर केलेलं आहे. तर तुम्ही the Dermaco हा सोप साबण एक वापरू शकताय. जर तुमची स्किन टॅनिंग झालेली आहे, तुमचे हात काळवंडलेले आहेत, माळ मान काळवंडलेली आहे आणि त्यासाठी तुम्ही टॅनिंग फ्रीवाला सोप सोप जर बघत आहात, साबण बघत आहात, तर तुम्हाला कॉजिकचा साबण जो आहे तो खूप चांगला आहे. कॉजिक साबणाने तुमच्या शरीरावरचे काही डाग असतात, पॅचेस असतात, ते जातात, टॅनिंग सुद्धा बऱ्यापैकी जाते आणि डागही बऱ्यापैकी लाईट होतात. तर तुम्ही कॉजीचा जो कॉजिकचा जो फार्मसी सोप मिळतो तो पण तुम्हाला मेडिकललाच मिळणार आहे, त्यांनी सुद्धा तुम्हाला खूप, तर तुम्ही कॉ तर तो कॉजिकचा सोप तुम्ही यूज करू शकताय. नंतरून येतो the derma dew. Derma dew नावाचा साबण हा लहान मुलांचा आहे, पण मोठे पण हा वापरू शकतायत. डर्मा ड्यू हा साबण लहान मुलांना फक्त आणि फक्त टॅनिंग जाण्यासाठी वापरला जातोय. मुलं बाहेर मातीत खेळतात, काळवंडतात, मग ते काळे पडतात, अशा वेळेस त्यांना पिठाने न घासता डर्मा ड्यू नावाचा सोप तुम्ही मेडिकलमधून घेऊ शकतायत. डर्मा ड्यू हा साबण मोठ्यांना, लहानांना, सर्वांना चालतो. स्पेशली हा किड्स सोप आहे, पण मोठे पण वापरू शकतायत. जर तुमची त्वचा खूप ड्राय होत असेल, अगदी कोरडी होत असेल आणि तुमच्या हातावर असे पांढरे रॅशेस येत असतील, असं जर होत असेल तर तुम्ही डायरेक्ट जॉन्सन्स बेबी किंवा हिमालयाचा बेबी शॅम्पू वापरा किंवा ममा अर्थचा बेबी शॅम्पू वापरा. या साबणामुळे तुमच्या त्वचेमधला मुलायमपणा टिकून राहील, स्किन ड्राय होणार नाही आणि एकदम हार्मफुल केमिकलपासून तुम्ही दूर राहाल. तर साबणांचं हे नॉलेज तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला आणखीन कशाबद्दल माहिती हवी आहे ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की आणि नक्की सांगा.
रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात, जे की झूमवर होतात. उद्याच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या चेहऱ्यासाठी नेमकी तुम्हाला क्रीम कशी निवडायची आणि अगदी स्वस्तात स्वस्त फार्मसीमधल्या क्रीम कोणत्या कोणत्या अवेलेबल आहे. क्रीमचं नॉलेज तुम्हाला उद्याच्या सेशनमध्ये देण्यात येणार आहे. तुम्हालाही माझे दुपारचे फ्री सेशन अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि हो, मी तुमच्यासाठी शेअर मार्केटचा कोर्स घेऊन आलेली आहे. ज्यांना पण मराठी भाषेत अगदी सोप्या भाषेत शेअर मार्केट शिकायचं असेल त्यांना मी अगदी मराठी सोप्या भाषेमध्ये शेअर मार्केट शिकवते. फक्त एकवीस दिवसांचा कोर्स आहे. घर बसल्या मोबाईलवर तुम्ही पैसे कमवू शकताय. तर तुम्हाला शेअर मार्केटबद्दल आणखीन माहिती हवी असेल तर मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. शेअर मार्केट फक्त नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये आहे. फी तुम्ही दोन टप्प्यांमध्ये सुद्धा भरू शकतायत. आणि हो, आणखीन अशाच माहितीसाठी आमच्या या पेजला आणि यूट्यूबच्या Idealistic Academyच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.